मी संकल्पपूर्वक प्रतिज्ञा करतो की
मी संकल्पपूर्वक प्रतिज्ञा करते की
मी माझ्या पाल्याचे शिक्षण
मी माझ्या पाल्याचे शिक्षण
अर्धवट ठेवणार नाही.
अर्धवट ठेवणार नाही.
मी अथवा माझ्या घरातील
मी अथवा माझ्या घरातील कोणालाही माझ्या पाल्यासमोर धूम्रपान,
कोणालाही माझ्या पाल्यासमोर धूम्रपान, नशापाणी करू देणार नाही.
नशापाणी करू देणार नाही.
माझा पाल्य अभ्यास करीत असताना रेडिओ, टीव्ही, मोबाईलचा वापर करणार नाही.
माझा पाल्य अभ्यास करीत असताना रेडिओ, टीव्ही, मोबाईलचा वापर करणार नाही.
माझ्या पाल्यावर वाईट संस्कार होऊ नये
माझ्या पाल्यावर वाईट संस्कार होऊ नये
म्हणून मी माझ्या पाल्यासमोर कोणासमवेत भांडण तंटा
माझ्या पाल्यासमोर भांडण तंटा अथवा
अथवा अर्वाच्य शिवीगाळ करणार नाही.
शिवीगाळ करणार नाही.
माझा पाल्य सुशिक्षित, सुसंस्कृत व्हावा हे माझ्या जीवनातील
माझा पाल्य सुशिक्षित, सुसंस्कृत हे माझ्या जीवनातील आद्य कर्तव्य आहे.
आद्य कर्तव्य आहे. जय हिंद.
जय हिंद.
आता विद्यार्थ्यांची हा विद्यार्थ्यांनी खाली.